गणित दिलेलं बघा, पाचशे रुपये मुद्दलाची दरसाल दर शेकडा दहा रुपये सरळ व्याजाने दामदुप्पट होण्यास किती वर्ष लागतील असा प्रश्न दिलेला आहे. तर ह्याला आपण सर्वप्रथम ट्रिक्सने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. तर ट्रिक्स काय बघा, बाकीचे तुमचे जे काही डाऊट्स आहे, इथे रुपये काय आहे ते सगळं मी सांगतो काय भानगड आहे. त्याच्यानंतर ट्रिक्स बघा, ह्या अमाऊंटवरती कधीच तुमचे दामदुप्पट ठरलेले नसते. काय करायचं आहे, सिम्पली शंभर रुपये वरती लिहायचे आहेत, शंभर लिहायचे वरती आणि छेदामध्ये लिहायचा आहे दर, जो काही दरसाल दर शेकडा दिलेला असेल, बरोबर किती वर्ष लागतील त्याला दामदुप्पट व्हायला ते येणार. मग इथे किती आहे, शंभर भागीला दर लिहिला दहा, तर त्याला लागतील किती वर्ष, एकूण दहा वर्ष. ठीक आहे, ही झाली शॉर्ट ट्रिक. आता एकूण एक गोष्ट समजून सांगतो तुम्हाला, काही विद्यार्थ्यांचे डाऊट असतात, इथे रुपये दिलेले आहेत, दर टक्केवारीमध्येच पाहिजे, असा तसा भरपूर काही गोष्टी असतात. तर बघा कन्सेप्ट काय, कन्सेप्ट काय बघा, दर साल बर पै सर्वप्रथम दसा दशे याचा अर्थ समजून घ्या. दसा दशे याचा अर्थ असतो दर साल दर शेकडा. ह्याचा अर्थ काय, दर म्हणजे प्रत्येक, साल म्हणजे वर्षी, दर म्हणजे परत, प्रत्येक, आणि शेकडा म्हणजे शंभर. म्हणजे प्रत्येक वर्षी प्रत्येक शंभर रुपयाला, प्रत्येक वर्षी प्रत्येक शंभर रुपयाला दहा रुपये व्याज. दरसाल दर शेकडा म्हणजे काय, प्रत्येक वर्षी प्रत्येक शंभर रुपयाला, आणि हे नेहमी शंभर शेकडा पैशात नसतं, रुपयातच असतं. ठीक आहे, जर तिथे नमूद नाही आहे तर ते सरळ सरळ मानायचं असतं की ते रुपयेमध्येच बोललेलं आहे. ठीक आहे, शंभर रुपये. मग दरसाल दर शेकडा शंभर रुपये, जर शंभर मागे दहा रुपये तुम्हाला देत आहे कोणी, तर ह्याचा अर्थ काय, दर काय झाला, पर्सेंटेज टक्केवारी किती झाला, तर शंभर भागीला दहा. आणि ज्यावेळेस टक्केवारी काढत असतो आपण त्यावेळेस गुणीला शंभर करत असतो. हे दोन शून्य कटतात, सरळ सरळ दहा टक्के. सरळ सरळ एवढं डोकं न लावता, आता एवढं तर कन्सेप्ट क्लिअर झाला की तुम्हाला दरसाल दर शेकडा याचा अर्थ रुपयेच असतो. शेकडा म्हणजे काय, जे रुपये लिहिलेलं असेल तेवढा टक्का मानायचा. जेवढे रुपये लिहिलेले आहेत, दसा दशे जेवढे रुपये लिहिलेले आहेत तेवढाच डायरेक्ट टक्केवारी मानायचा. आता हा कन्सेप्ट क्लिअर झाला. आता जाऊया ही शॉर्ट ट्रिक येते कशी. सर्वप्रथम तुमची ही अमाऊंट कोणती पण असू द्या, पाचशे असो, हजार असो, लाख असो, दहा लाख असो, पंधरा रुपये असो, वीस रुपये असो, एक रुपये असो, दोन रुपये असो, दाम दुप्पट होते. सरळ व्याजाने दाम दुप्पट होते म्हणजे काय बघा, दाम दुप्पट केव्हा होते, सगळ्यात पहिला प्रश्न की तुम्ही काहीतरी मुद्दल मुद्दल घेतलेली आहे, आणि तुम्हाला मुद्दली एवढंच व्याज मिळत आहे. मुद्दल त्यावेळेस दाम दुप्पट होणार ज्यावेळेस तुम्हाला व्याज किती भेटत आहे, मुद्दल एवढंच, त्यावेळेस काय होणार आहे, तुमची दाम दुप्पट होणार आहे. म्हणजे रास काय होईल, तुमच्या मुद्दलाच्या दुप्पट होणार, म्हणजे दोन मुद्दल मिळून दाम दुप्पट होईल. मग तुम्हाला एकतर गोष्ट क्लिअर झाली की जेवढं तुमचं व्याज आहे तेवढीच मुद्दल आहे, जेवढं तुमचं व्याज आहे तेवढीच मुद्दल आहे. मग तुम्ही फॉर्म्युल्यामध्ये इथे पाचशे घेतलेला आहे, पाचशे ठेवून बघा. मी फॉर्म्युला सांगतो पहिले सरळ व्याजाचा, म्हणजे तुम्हाला सरळ व्याज किती पाहिजे, हे जे व्याज आहे हे सरळ व्याज आहे, मग तुम्हाला सरळ व्याज किती पाहिजे, मुद्दल एवढं, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर भागीला शंभर. मग आता बघा, मुद्दल तर तुम्हाला कळालं काय जी दिली असेल ती, म्हणजे इथे पाचशे रुपये दिली, सरळ व्याज तुम्हाला पाचशेच रुपये, ठीक आहे. आता ह्या दोन ज्या गोष्टी आहेत त्या समान आहेत आणि या एकमेकांच्या भागाकारात येतात. मग इथे तुम्ही पाचशे टाका, हजार टाका, दोन हजार टाका, शंभर रुपये टाका, पंधरा रुपये टाका, लाख टाका, दोन लाख टाका, उत्तर काय असणार आहे, सेमच असणार आहे. मुदत, मुदत तुम्हाला काढायची आहे. मी लिहितो की इथे एक्स मुदत आहे, दर तुम्हाला दिलेला आहे दहा रुपये दरसाल दर शेकडा, म्हणजे दहा टक्के दर आहे, भागीला शंभर. मग हे तर डायरेक्ट कटणार आहे, किती अमाऊंट असू द्या, इथे पी लिहिलं पी लिहिलं तरी कटणार, तो एक्स लिहिला एक्स लिहिला तरी कटणार. सरळ सरळ असं पाहिजे होतं, एक्स रुपये जर तुम्हाला मुद्दल आणि दर दस दरसाल दर शेकडा काही पण टक्केवारी दिलेली आहे तर तुम्हाला काय करायचं, फक्त शंभर भागीला दहा करायचे. आणि कुठून आले बघा ते, हे एक्स आहे, ही मुदत आहे तुमची, हा शंभर तिकडे पाठवला, शंभर तिकडे पाठवला, छेदामध्ये हा दर गेला, छेदामध्ये हा दर गेला, हा शून्य हा शून्य कटला, किती आलं एक्स, दहा वर्षे, ठीक आहे, दहा वर्ष. आणि ही शॉर्ट ट्रिक तिथूनच येते. मग इथे मुद्दल किती असो, दर किती असो, सरळ शंभर भागीला ते लिहिलं की तुमची दाम दुप्पट होते, एवढं लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक तीन हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणते गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये एक फंक्शन आहे ऑटो पे म्हणून, कृपया करून ते कॅन्सल करा. कसं कॅन्सल करायचं, यूट्यूबला व्हिडिओ सर्च करा, नाहीतर तुमचे प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये कटतील. आणि त्यामध्ये कोणते कोणते एक म्हणजे विशेष गोष्ट अशी की तुम्ही एकोणसाठ रुपयात म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही तुमचा कोर्स संपवू शकता. जर तुमच्याकडून एका महिन्यात नाही संपला तर पुढे एक्सटेंड होईल. जर तुमचे कोणतेही त्याच्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.